माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे यामध्ये सकाळी सात वाजता भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले असून गांधी चौक येथून याची सुरुवात होणार आहे तसेच माननीय जय संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री यांच्या शुभ हस्ते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्शी शंभर मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा यावेळी आयोजित करण्यात आलेला असून गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा यावेळी होणार आहे मिरज शहर योगी योगीनगर येथे लुंबिनी विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ती जतन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा कामाची पाहणी तसेच पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वर्षानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देणार असून असे चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे यावेळी देण्यात येणार आहेत तसेच मॅराथॉन स्पर्धा आरोग्य शिबीर वृद्धाश्रम व अनाथाश्रमामध्ये फळे व वा खाऊ वाटप कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे या वाढदिवसानिमित्त भुके हार शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शुभेच्छुक यांना शालोपयोगी साहित्य देण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे गोर गरीब शालेय विद्यार्थ्यांना यांचे वाटप केले जाणार आहे एक एक सालाबाद माझा वाढदिवस साधवायची कथा केली त्या धर्तीवर ह्या एक जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढव साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणते की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं गुच्छे घ्यायचे सगळं करायचे कपडे कपडे घालायचे सगळं करायचं गावली लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्याय मंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना आमंत्रण कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार मागासरी मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा आणि त्यांच्या डिपार्टमेंटचा विषय आहे आणि त्यावेळेला श्रीसाहेबांनी व दिलं की मी येतो आणि त्या दिवशी बोलतो शंभर फाटचं मुलींचं शंभर फाटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तुद्ध तयार झालं त्या वस्तुगाचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे रवींद्र सोडांच्या वाडमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नानं बांधलं गेलं त्याला नगरपालिकेनं पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचाही सोळा सोहळा आम्ही घेतो त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असते ह्या आरंभमध्ये आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या पण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळा असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बोधव्यार बांधलो दिलं आणि त्या बौद्धव्यहार मध्ये त्या अस्थी पावित्र्याच्या असती व्यवस्थित राहाव्या लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपये पृथ्वीवर बांधलं काम पंच्याण्णव आहे पण पिंटिंग बाकी आहे त्यामुळं ह्यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत आहे पण मंत्री मोदय तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्या जात आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो कोण फळं वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे का जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहे त्यामध्ये अनाथाश्रमांना फळं वाटवता कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळ मिळतातच त्याबद्दल <laughs> काही डाऊट नाही आहे पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हार शाल असं काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शाले उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल सिफर अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण जे गरीबाला देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल धनोबाई इंग्लिश मीडियम स्कूल त्याशी सकाळी आम्ही शाळा काही ते करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केली होती नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्याचं आठशेच्या नोंदी झाली तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी कोतयापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळ ते ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार रोगाडीने माझं हृदयपूर्वक तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे की आपण ह्या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहो आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद